पहिल्यांदा मी आपल्या सर्व या प्रसिद्धी माध्यमाचं मातंग समाजाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि अभिनंदन करतो जय लहूजी आज या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे घाटकोपर अण्णाभाऊ साठे यांची कर्मभूमी जी अण्णाभाऊ साठे यांच्या पदपर्शाने पावन झालेली आहे आणि त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक व्हावं या प्रतीक्षेमध्ये गेले पाच दशक महाराष्ट्रातला मातंग समाज बहुजन समाज दलित समाज आणि या जगातला वाचक आणि अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराला आणि यांच्या साहित्याला मानणारा यांची इच्छा होती परंतु आता दोन हजार तेवीस चोवीस या सालामध्ये साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक चिरागनगर या ठिकाणी मंजूर झालेलं आहे तीनशे पाच कोटी रुपये या स्मारकासाठी तरतूद केलेली आहे तरी मातंग समाजाच्या वतीनं आमची अशी विनंती आहे की या ठिकाणी या देशाचे पंतप्रधान सन्माननीय यशस्वी पंतप्रधान म्हणून ज्यांची जगामध्ये ओळख आहे ते आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी या स्मारकाचं भूमिपूजन करावं अशी समस्त महाराष्ट्रातल्या मातंग समाजाची विचार आहे त्याचे पाठीमागचं कारण आहे हे महाराष्ट्रातला अतिशय गरीब असलेला आणि एससी कोट्यातील दोन नंबरचा समाज हा असल्या कारणाने या समाजाच्या अडचणी या समाजाचं दुःख हा समाज कशा पद्धतीने जगतो या समाजाचा व्यवसाय काय उद्योग काय ही सर्व अडचणी आणि सर्व मातंग समाजाचा इतिहास या भारताच्या पंतप्रधानांच्या कानावरती जावा एवढी समस्त मातंग समाजाच्या वतीनं विनंती आहे मी श्री नामदेव तुकाराम साठे बावीस वर्षापूर्वी साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचं राहतघर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जिवंत असताना त्यांनी हयात असताना ते एका मुस्लिम कुटुंबाला विकलं होतं आणि ते प्रयत्न करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आर्थिक सहकार्यातून ते घर मी विकत घेतलं आणि तेव्हापासून माझे सहकारी पांडुरंग सकटे आणि मी स्वतः गेले वीस वर्षे त्या घराचं संगोपन करतोय संवर्धन करतोय अतिशय मोडकडी साडेल दुरावस्थेत असलेली घरं तोडून आम्ही त्याला स्मारकाचं स्वरूप देऊन त्या ठिकाणी कुणाकुणाच्या माध्यमातून या त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं चा, एक छोटस स्मारक उभा केलेलं आहे परंतु या बावीस वर्षामध्ये सातत्यानं शासन दरबारी अण्णाभाऊसाठी यांचं स्मारक व्हावं यासाठी प्रयत्न करत आहोत पाठपुरावा करत आहोत असं असताना या बावीस हो, वर्षामध्ये मी कधीही सरकारचा एक रुपया सुद्धा सरकारची मदत मला मिळालेली नाही कुणाचं अनुदान मानधन घेतलेलं नाही एक रुपयाचा सुना सुद्धा गेला नाही मोलमजुरी करून या स्मारकाचं गेल्या बावीस वर्ष बावीस तेवीस वर्षामध्ये मी जवळजवळ सहा ते सात लाख रुपये विजेचं बिल भरलेलं आहे तरी माझी एवढीच इच्छा होती की या ठिकाणी अण्णाभाऊ साठी यांचं भव्य दिव्य राष्ट्रीय स्मारक व्हावं आणि ते स्वप्न माझं साकार होत आहे त्याचा मला फार मोठा आनंद आहे आणि म्हणूनच आज या ठिकाणी एकदिवसीय धरणं माझ्या मातंग समाजाचे अनेक ज्येष्ठ नेते शंकररावजी साठी असतील हरिची सातपुते असतील माझ्या सरोजनीताई सक्ती असतील अं कवळे मावशी असतील लक्ष्मी मावशी असतील अशा ज्येष्ठ ज्या महाराष्ट्र सरकारने सन्मान करून त्याला पुरस्कार दिलेले असे सर्व नेते आज प्रमुख नेते या आजच्या या धरण्यामध्ये सामील झालेले त्यांचंही मी माझ्या वतीनं आणि स्मारक समितीच्या नियोजित स्थानक सतीच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करतो धन्यवाद सर्वप्रथम मातंग समाजाच्या वतीने की संपूर्ण महाराष्ट्रातील सीएम असेल तुमचं माध्यम असेल यांना जैल हे हो सरकार आम्हाला पोषकच आहे पण सर्व तमाम महाराष्ट्रातील लोकांची अशा बाहेर परदेशात देखील ज्यांचं नाव गाजलं जातं अनेक भाषांमध्ये त्यांचं आणि शिक्षित नसलेले आमचे अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या जनजागृती त्यांच्या पवड्यातून जन जनजागृती केली असे आमचे अण्णाभाऊ साठे भारतभर जगभर गाजले तर त्यांच्या भूमिपजनाच्या दिवशी तर आमच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा सीएम असतील ह्यांनी यावं अशा आमच्या तमाम महाराष्ट्रातील मातंग समाज आणि बहुजन समाजाची अशी विनंती आहे कि त्यांनी येऊन भूमिपूजन करावं अण्णाभाऊसाठी हे जागतिक कृतीचे साहित्यिक असून ज्यांचा सा लढा रशियापर्यंत पोहोचला विविध भाषेत अण्णाभाऊचं साहित्य पोहोचलं एक कमी शिक्षित असणारा साहित्यिक मातंग समाजात जन्माला जर त्याचं साहित्य एवढ्या मोठ्या प्रमाणात पोचत असेल तर त्याच स्मारकाचं ही मोठ्या स्मारकाचं व्हावं जशा ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन पंतप्रधानांच्या हस्ते झालं बाबासाहेब आंबेडकरांच्या इंदू भूमिपूजनाचं पंतप्रधानांच्या हस्ते होत आहे तर त्याच धर्तीवर असणारा रशियाच्या पंतप्रधानांनी पंडित नेहरूंना विचारलं होतं की तुमचे अण्णाभाऊ कसे आहेत त्यावेळी पंडित नेहरूंना पण प्रश्न पडला होता की आमचा अण्णाभाऊ आणि तो कुठं आहे पण पंडित नेहरू हुशार असल्यामुळे त्यांनी सांगितलं की अण्णाभाऊ काय एवढे छोटे नाहीत तुम्ही लगेच उत्तर देऊ संध्याकाळी पाच वाजता आपण परिषद घेऊ आणि आपण त्याचं उत्तर देऊ आणि अण्णाभाऊनी महाराष्ट्रामध्ये फोन करून यशवंतराव चव्हाणांना विचारलं हा अण्णाभाऊ कोण आहे आणि त्यावेळी महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांनी त्यांना ते, प्र, ते सांगितलं की लोकशाही अण्णाभाऊसाठी हा मातन समाजातला असून दीन दलित दुबळ्या कष्टकरी लोकांना ते साहित्याच्या माध्यमातून प्रबोधन करणारा हा साहित्यिक असल्यामुळे त्याचा कामगार वर्गांचा लढा हा रशियापर्यंत होता आणि माहिती घेऊन परत तो या देशाचे पंतप्रधान पंडित लाल जवाहरलाल नेहरू यांनी रशियाच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं तर एवढा मोठा आमचा माणूस असेल तर त्याच मानानं त्याच सन्मानानं अण्णाभाऊच्या स्मारकाचं उद्घाटन हे पंतप्रधानांच्या हस्ते व्हावं ह्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या संपूर्ण विविध संघटनेतली संपूर्ण तळागाळातल्या समाजातली ही मागणी आहे आणि ही मागणी आमची अण्णाभाऊंची मागणी स्मारकाची आम्ही या माध्यमातून तुमच्याकडे पोचवत आहोत आहे तिथे आणि थोडीशी अडचण स्थानिक लोकांची ती पण दूर सरकार करेल आणि लवकरात लवकर त्या कामाला चालू चालू करण्यासाठी पंतप्रधानांच्या हस्ते हे उद्घाटन व्हावं ही समाजाची इच्छा आहे व तिथं जे समिती नेमणार आहे ती समिती आम्हाला बाहेरून नको तिथं जे काम करतात आज तीन दशकापासून अशा लोकांचा विचार करून समिती पुढची स्थापन करावा एवढंच बोलतो आणि संपवतो हो जय लोजी जय